मासिक पाळी म्हणजे अपंगत्व नाही. हा स्त्रियांच्या जीवन प्रवासाचा एक नैसर्गिक भाग आहे आणि त्यासाठी भरपगारी सुट्टीच्या विशिष्ट धोरणांची अपेक्षा करू नये, असं केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. त्यामुळे मासिक पाळी हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि याविषयीच बोलण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गौरी कुलकर्णी.
मासिक पाळी हा नैसर्गिक प्रक्रिया आहे. ही वैयक्तिकरित्या तिचा त्रास होणं अगर न होणं, अजिबात न होणं, मध्यम होणं आणि तीव्र ह्याच्यात होणं, असे वेगवेगळे व्यक्तिगणिक असते. ते तिची प्रकृती कशी आहे त्याच्यावर. त्यामुळे जिला खरंच त्रास आहे ती कामापासून तिला थोडंसं वेगळं ठेवलं पाहिजे आणि तिला त्या 4 दिवसात आराम दिला तर नक्कीच तिला सहकार्य केल्यासारखं होईल आणि तिची कार्यक्षमता वाढू शकते. सायकॉलॉजिकल म्हणजे मानसिक आणि शारीरिक हे दोन्ही सपोर्ट तिला मिळणं खूप गरजेचं आहे. मानसिक म्हणजे तिला सांभाळून घेणं, तिची काय इच्छा आहे, छोट्या छोट्या गोष्टी ती चिडत असेल तर तिकडे दुर्लक्ष करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती नॉर्मल राहील. आणि शारीरिक म्हणजे तिला जे असे एक्झर्शनल जे काम आहेत म्हणजे अति ह्याची ते तिला नाही सांगितले पाहिजे. किंवा घरातसुद्धा तिने हे सगळं झालंच पाहिजे काम असं तिच्या मागे जसं होईल तसं असं जर केलं तर she will be म्हणजे ती कम्फर्टेबल राहील. sanitary pads आणि कपडा वापरणं ह्याच्यावरसुद्धा बोलणं मला महत्त्वाचं वाटतं, कारण 50% स्त्रिया ह्या अजूनही कापड वापरतात, पण sanitary pads याची ही सुरुवातीपासूनच निर्जंतुक केलेली गोष्ट असते आणि ती मला वाटतं जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ती दर 3 तासांनी बदललीच पाहिजे. जरी स्राव कमी असला तरीही 3 तासांनी ती बदलणं आवश्यक असतं. हे प्रत्येक स्त्रीच्या वैयक्तिक हायजीनसाठी खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.